नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे ठाकूर परिवाराकडून स्वागत. तुम्ही आता जो गड पाहत आहात तो एक काल्पनिक गड आहे, पण त्यावर होणाऱ्या घटना ह्या वास्तववादी आहेत. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फी गडाचे कडे तासिल्याप्रमाणे, दीड गाव उंच, पर्जन्याकाळी कुडियांवर गवत उगवत नाही आणि धोंडा तर ताशीव एकच आहे. गड देखून राजा संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास गड हाच करावा. मुळात आपला प्रत्येक किल्ला एक से बढकर एक. शत्रूंची अनेक आव्हानं निधड्या छातीनं या दगडांनी, बुरुजांनी आणि तटबंद्यांनी पेलली आणि तरीही भक्कमपणे उभे राहिले. याच कारणाने पाच पातशाह्या आणि बलाढ्य मुघल साम्राज्य गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघा मुलूख आणि सारी रयत स्वतंत्र केली. आज 350 वर्ष लोटली. ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या साखळदंडातून 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. आपण आज मोठ्या उत्साहात, हर्षोल्लासात स्वातंत्र्याची 78 वर्ष साजरी केली. पण याच उत्साहात स्वातंत्र्याची खरी जाणीव करून देणाऱ्या आपल्या गडकिल्ल्यांचं काय? शूरवीरांच्या रक्ताने पावन झालेले हे आपले गडकोट आज पडके झाले आहेत. दर महिन्याला बातम्या येत असतात, अमुक अमुक किल्ला धोकादायक स्थितीत, या किल्ल्याची तटबंदी ढासळली, किल्ल्याच्या बुरुजाचे दगड निसटले, किल्ल्यावर दारूच्या बाटल्यांचा खच. आपण ऐकतो, दुःख व्यक्त करतो, 2 मिनिटं मौन बाळगतो आणि नंतर ते विसरून जातो. आजही महाराष्ट्र दिनी आपण अभिमानाने म्हणतो, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. पण दगडांच्या देशा म्हणण्यासाठी त्याचे दगड तर शाबूत राहिले पाहिजेत. आज महाराष्ट्राच्या अनेक किल्ल्यांवर गिर्यारोहकांची, पर्यटकांची मांदियाळी सजलेली असते. किल्ल्यांचा श्वास कोंडणारी गर्दी खचाखच भरलेली असते. सर्वत्र कचरा आणि दारूच्या बाटल्या, प्रेमी युगुलांनी केलेलं लिखाण, पडलेले अवशेष, पण त्यातला एकही जण किल्ल्याच्या संवर्धनासाठी पुढे सरसावतो का? अपवाद काही संघटना आणि संस्था ज्या दिवस रात्र एक करून किल्ल्यांचं संवर्धन, संरक्षण आणि जतन करत आहेत. पण हे केवळ त्यांचंच कर्तव्य आहे का? गुलामीची झळ सोसून प्रखर संघर्ष करून स्वातंत्र्य सूर्य उगवणारे हे गडकिल्ले पुन्हा पारतंत्र्यात गेले आहेत आणि त्यासाठी आपणच जबाबदार आहोत. आपलाच ऐतिहासिक वारसा संपुष्टात येत असताना आपण त्यावर कसलीही उपाययोजना अजूनही केली नाही, हेच दुर्दैव.
किल्ल्यांची होणारी पडझड पाहून महाराजांना किती दुःख होत असेल याचा कोणी विचार केला आहे? आपल्या किल्ल्यांना सरकार आणि पुरातत्व खात्याच्या दुर्लक्षाचं ग्रहण लागलं आहे म्हणा, पण गडकिल्ल्यांसाठी पुढाकार घेणं हे या महाराष्ट्र भूमीत जन्मलेल्या प्रत्येक मराठी आणि शिवप्रेमी बांधवांचं कर्तव्य आहे. पण कोण पुढे येत आहे? गडकिल्ले कधी स्वतंत्र होणार? एक एक चिरा निखळून पडतोय, बुरुज धडपडतोय, तटबंदी तुटतेय, प्रत्येक दगड निसटतंय, पायऱ्या नाहीशा होत आहेत, अवशेष अखेरचा श्वास घेत आहेत. हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती, तसे हे गडकिल्ले टिकून राहावे ही महाराजांची इच्छा आहे. हे इच्छापूर्ती गणराया, ही इच्छा सुद्धा आता तूच पूर्ण कर.